नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना खासदार बनवणार, माकप नेते आडम मास्तरांचा एल्गार. सोलापूर लोकसभा निवडणुकीत माकपने इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला. एनडीए सरकारच्या पापाचा घडा भरला असून त्यांना सत्तेतून खाली खेचण्याची वेळ आली आहे. यासाठी सर्वांनी एकत्र येत काम करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त करत माकप नेते नरसय्या आडम यांनी प्रणिती शिंदे यांना लाखोंच्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला. इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी 5 एप्रिल सोलापुरातील दत्तनगर येथे माकप कार्यालयात जाऊन कामगार नेते आडम मास्तर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी प्रणिती शिंदे यांनी भाजप सरकारच्या फसव्या आश्वासनावर सडकून टीका केली. भाजपने नोटबंदी, कोरोना काळात कामगारांचे अतोनात हाल केले असल्याचा आरोप केला. तसेच रे नगर या गृह प्रकल्पाचे श्रेय देखील लाटण्याचा ते लोक प्रयत्न करत असल्याचीही टीका त्यांनी यावेळी भाजपवर केली. तसेच सोलापूरच्या विकासासाठी ही निवडणूक लढवायची असून माकपने पाठिंबा दिला यासाठी प्रणिती शिंदे यांनी नरसय्या आणि माकपचे आभार मानले. आपल्यापुढे राक्षस उभा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2014ला सत्तेत आल्यापासून त्यांनी कामगार, शेतकरी आणि दलितांवर हल्ले चढवले. देशाची घटना बदलण्याचा घाट मोदी सरकारने घातला आहे. देशात दडपशाही सुरू झालेल्या पत्रकार, विचारवंत तुरुंगात डांबले जात आहे. संविधानात होत असलेले बदल सर्वसामान्य दिसू लागले आहेत. त्यामुळे सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आपसात भांडलो तर आपल्यापुढे राक्षस उभा आहे. तो राक्षस सर्वांना खाऊन टाकेल अशी घणाघाती टीका देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव न घेता आडम मास्तरांनी यावेळी केली. या भेटीप्रसंगी आमदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला तर माकपचे नेते पक्षाचे सेक्रेटरी M. H. Shaikh, Siddhappa Kalshetti, तुमच्या म्हेत्रे, माजी नगरसेविका सुनंदा बल्ला, सनी शेट्टी, अशोक बल्ला, दीपक निकंबे व पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय आडम मास्टर साहेबांची भेट आज चेतन भाऊ, अशोकदादा निंबर्गीजी, सुशील बनपट्टेजी, आम्ही या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्यासोबत आदरणीय शेखजी, सिद्धप्पा कलशेट्टीजी, सुनंदा बल्लाजी, कुरमया म्हेत्रेजी, लिंगवा सोलापुरेजी, सनी शेट्टीजी, वीरेंद्र पद्माजी, बाबा कलगुळेजी, विनोद भोसलेजी, तिरुपतीजी, हरागजी, जितूजी, आम्ही सगळेच, आपण सगळे आज एक खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे, जो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे, फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली, त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठं ज्या कामगारांसाठी मास्तर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला, त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाहीये. वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकानं ओस पडले. GST एवढी 50 रुपयाच्या चपलावर 150 रुपये GST, आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत. इंडिया अलायन्स, आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी, आदरणीय कराडजी, या सगळे आपण सगळे एकत्र येऊन आपण इंडिया अलायन्स मजबूतीत पूर्ण देशभरात आपण प्रचार करत आहोत भाजपच्या विरोधात. आपला सगळ्यांचा एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे खासदार, आमदार आणि त्यांचे पंतप्रधान. आपण सगळ्यांनी हे विसरून चालणार नाही. मला माहिती आहे काही वैयक्तिक आपल्या मागचे जरी हिस्ट्री असली तरी यावेळेस आपण ती सगळी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीने जर आपण लढलो या युद्धात तर 100% शत्रूचा पराभव होईल आणि लोकशाहीचा विजय होईल आणि इंडिया अलायन्सचा विजय होईल. तुमच्या माहितीसाठी मी सांगू इच्छिते की इंडिया अलायन्सचे रिपोर्टमध्ये नंबर्स, आकडेवारी खासदारांची ही वाढत आहे, पण मोदींच्या हुकुमशाहीमुळे कोणत्याही मीडिया हे दाखवत नाही आहे, कारण का मीडिया ही गोदी मीडिया आहे. आणि म्हणून खरी परिस्थिती काय, शेतकऱ्यांचा, कामगारांचा रोष ज्यांच्यामुळे ह्यांची संख्या कमी होणार आहे ते आपल्याला दाखवलं जात नाही. म्हणून मजबूतीने आपण कामाला लागूया. मला ह्या गोष्टीची खंत वाटते की जे मास्टर साहेबांनी एवढ्या वर्षापासून संघर्ष करून ज्या बीडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना घरं दिली, त्याच्यावर, त्या संघर्षावर, त्या कष्टावर पाणी फेरून हे BJP वाले सगळे आयत्या बिळात नागोबा त्याचं क्रेडिट आणि श्रेय उचलण्याचा या ठिकाणी जर प्रयत्न करत असतील तर हा त्यांचा खोटेपणा समोर होतो, कारण का त्यांनी काहीच कामं केली नाही, म्हणून दुसऱ्याने जी कष्टाने ती घरं उभी केली त्यांचं श्रेय हे सगळे पळवण्याचा प्रयत्न जर करत असतील तर ह्याच्यावरून आपल्याला कळतं त्यांची परंपरा ही फक्त खोटं बोला पण रेटून बोला हीच आहे. आणि म्हणून आपण मजबूतीने एकजुटीने या ठिकाणी आपण त्यांच्या विरोधात लोकांपर्यंत वस्तुस्थिती पोहोचवणं महत्त्वाचं आहे आणि तिथे कामगार पक्षाचा रोल खूप महत्त्वाचा आहे, कारण का तुमची रीच ही कामगारांपर्यंत आहे आणि आपण जर त्यांच्यापर्यंत घरोघरी पोचलो नाही तर परत एकदा त्या खोट्यामध्ये ते फसण्याची शक्यता आहे. म्हणून प्रत्येक CPIM आणि प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मी विनंती करते की ही आपली जबाबदारी आहे की घरोघरी आपली वाट बघतायत, ह्यांचं जे खोटं आहे त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आपण घरोघरी पोचणं, आपण का एकत्र आहोत आणि कशासाठी जो त्यांच्यावर अन्याय झालाय, त्यांचा वापर करण्यात आलाय, ह्याची जाणीव त्यांना करून देणं महत्त्वाचं आहे. सगळे मिळून एक स्ट्रॅटेजी बनवून आपण सगळे जे इंडिया अलायन्सचे घटक आहोत सगळ्यांची मीटिंग लवकरच, चेतन भाऊ तुम्ही मला सांगितलं की होणार आहे, CPIM सगळेच आपण एकत्र बसूया. आणि आदरणीय आडम मास्टर साहेबांनी काही दिवसापूर्वी टीव्हीवर सांगितलं होतं की ते पूर्णपणे महाविकास आघाडीचे उमेदवार इंडिया अलायन्सच्या उमेदवारांना निवडून आणतील आणि खास करून त्यांनी माझं त्या ठिकाणी नाव देऊन मला आशीर्वाद दिलेला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आणि ही निवडणूक आपण एकजुटीने लढूया सगळे मिळून, एवढी विनंती करते आणि आज आशीर्वाद घ्यायला आली आणि आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.